हातेरे ठेवू का खाली?
ठेव ना.
बर बर बर.
आता आमचा आवाज बसलाय, कारण आठ तारखेला कार्यक्रम होता, नऊ तारखेला कार्यक्रम आहे, आज बी आहे, म्हणजे आमचा आवाज जरा चालन झालाय.
असू द्या. बर.
हा बोला.
हा आले आले भूत.
असणाऱ्या देवी आपली सरस्वती, तिथे आपण धावा केला पाहिजे.
चला.
ठीक आहे.
चला.
राजा, काय एवढा भयभीत झालेला आहेस?
होय, असणारा जे राक्षस आमच्या पाठी लागलेला आहे तो आमचा धुवून धुवून जीव गेलेला आहे.
अरे राजा, क्षत्रियाच्या कुळामध्ये जन्म घेतलेला आहेस आणि असा रणांगणावरून पळाल्यासारखं काय करतोस?
बोला.
पण थांब, तुझा जरी जीव घाबरा झालेला असला तरी ही सरस्वती देवी तुला कधीही हार मानू देणार नाही.
होय,
तू फक्त निश्चिंत राहा. त्या राक्षसाचा कसा निपात करायचा
मग ते त्याचा आवाज ऐकला की आमच्या अंगात एकदम
माझा तुला अभय आहे. तू निश्चिंत एका ठिकाणी थांब. त्या राक्षसाचा निपात करणं हे माझं मी आद्य कर्तव्य समजते. तू निश्चिंत आहेस. अरे उन्मत्त राक्षसा, काय तुझा हा अघोरीपणा? निशस्त्र राजावर चालून जातोस, याच्यामध्ये कसली आली तुझी मर्दुमकी? अरे गरगडाटी हास्य केलं म्हणजे तू काय सगळं जग जिंकल्यासारखं झालं का? मत्त मातला बकरा म्हणून काय मेरुसी घेसी टकरा, मत्त मातला बकरा म्हणून काय मेरुसी घेसी टकरा, या बसलेल्या पंचाननाची सर येईल काय तुला रानटी? हे बघ राक्षसा, तुला जरी असं वाटत असेल की या स्त्री बरोबर कसं युद्ध करायचं, पण तुझा पूर्ण निपात केल्याशिवाय मी कदापिही तुला सुट्टी देणार नाही.
तुम्ही तुम्ही एक स्त्री असताना सुद्धा हे दैत्याशी वध करणार काय?
अरे तुला असं वाटत असेल की मी कोमल हृदयाची, कोमल शरीराची आणि सतत वीणा वाजवणारी, वेद गाणारी अशी सरस्वती तुझं काय करणार? पण तुला एका झटक्यामध्ये जर नाही रसातळाला पाठवलं तर नावाची सरस्वती नाही.
हो
आहे युद्धास तयार?
होय, चला.
चल तर मग, विलंब कशाला?
जोडीवाला गेले का पहिलं बघ, नाही तर मूर्ती घेऊन नाटक करील. नाटक करणार नाही लोक असतात.
राजा, आता तरी निश्चिंत झालास.
बोला. होय, आता आमच्या मनाचं समाधान झालं.
माझं तुला मी पहिलेच बोलले होते की माझं तुला अभय आहे म्हणून.
होय होय, दरबार दरबार या सरस्वतीमुळे आपण वाचलो. आता आपल्या आपल्या राज्यात चालवूया.
आणि ह्या सृष्टीची प्रत्यक्ष असणारी मी पार्वती अष्टभुजा अष्ट देवीमध्ये माझं रूप मोडलं जातं.
होय राजे,
आणि कित्येक वेळा असा शुंभ आणि शुंभ आणि असंख्य राक्षसांचा विनाश केलाय. ही तर हेच किंचित बात होती.
होय
चल तर मग तू तुझ्या स्वस्थानी जा.
होय दरबार, महाराजे, आता आपण या देवीमुळे वाचलो. आता आपला दरबार आनंदाने भरवूया.
होय,
म्हणजे झालं.
म्हणजे पार्टी करूया.
आता आपल्याला कसलीही भीती नाही, बरोबर आहे ना?
होय हो.
आ, दिली ना? हा. अहो भजनी बुवा,
कोण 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 काय म्हणलास?
काय म्हणताय?
काय?
अहो भजनी बुवा, तुमचं चांगलं धुवा आणि चोरा जरा कसा कसा
हा काय दुवा? हेच प्रॉब्लेम होता तरी मगाच्यापासून म्हणलंय घालतोय काय घालतोय.
आणि स्वतःच्या नाकाचा शेंबूड पुसाले माझ्या दसऱ्याला
तसं नाही म्हणायचं. अरे स्वतःच्या नाकात शिंबूड पुसन मग टेव टेव करा असं म्हण.
आणि मग दुसऱ्याला हाता.
आय. अरे तू कोणाचा, ह्याचा का त्याचा? तो कोणाचा, ह्याचा का त्याचा? तुला जोडीला ठक्षण हवा, मग जोडीला भेटला बुवा रे, हा दिसतो येडे धवा.
हे पहा, हॅलो, दाडोबा प्रासादिक नाट्यरूपी भारुडी भजन मंडळ सडा दाडोली यांच्याकडून या चालू बारीसाठी शंभर रुपयाचं.
हा.
हॅलो
तुला मारतो अशी खुटी,
कशी कशी
तुला मारतो अशी खुटी,
कशाची अशी खोटी मारा की परत हल्ली नाही पाहिजे खोटी.
hello hello
हलगुज पाहिजे, हलगुज हलगुज.
hello hello hello.
तुला मारतो अशी खुटी, मग लागशील कुताईला.
आ त्यालाच वसत पुढची.
तुला मारतो अशी खुटी महाराज, मग लागशील कुत्ताई. माझं झोमल्यावर गाणे, माझं झोमल्यावर गाणे, मग काय करशील? खाली लागशील मुत्ताई. अहो काय म्हणताय? माझं झोमल्यावर गाण काय ऐक, माझं झोमल्यावर गाण कळाले होय, मग लागशील मुताई.
हॅलो, रामचंद्र दगडू झरे लेंडोली यांच्याकडून ठक्षण बुवासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ते मंडळ आपले सकर्ष आभार आहे. तसेच रामचंद्र लक्ष्मण यमकर अठरा यांच्याकडून पुन्हा एकदा शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी भजन मंडळ त्यांच्या आभार आहे. गणेश रामचंद्र यमकर बेनीचावाडा यांच्याकडून ठक्षण बुवासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आपले सकर्ष आभार आहे.
अरे कसला तू मर्द, तुझं हाय सारे अर्ध. काय म्हणताय? कसलं तू मर्द, तुझं हाय सारे अर्ध, तुला गर्वाची चढली नशा. अहो बुवा,
वा वा.
तू कशी झाली तुझी दुर्दशा, कशी झाली तुझी दुर्दशा, मग तुझ्या कोणी रजाळल्या मिशा.
आणि बोलता बोलता बोला आणि गोष्ट टाकली.
कधी कधी
बोलता बोला आणि गोष्ट टाकली.
हा आणि मी
आणि गोष्ट टाकली रे बुवाची गोष्टी.
हे पहा, बाबाजी लक्ष्मण झोरे सडा दाडोली यांच्याकडून असं आलंय, गोटी फिट बसली पाहिजे बरं का, त्यासाठी शंभर रुपये दिलेले आहेत.
हा काय म्हणते? हा
प्रकाश शिंदे सडावाघापूर यांच्याकडून ठक्षण बुवासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
सन्माननीय सखाराम यमकर ठकसेनवाला यांचं असं म्हणणं आहे ठकसेनला की ठकसेन ठासून ठोसून झालं पाहिजे बरं का शंभर रुपये.
मंडळ आपले आभार आहे.
भगवान गंगाराम यमकर सडा दाडोली जोरे जोरे यांच्याकडून ठक्षांसाठी पन्नास रुपये आले का? मंडळी अत्यंत ऋणी आहे.
कसं सांगू तुम्हाला,
अरे कसं कसं सांगताय?
आणि घोटाळा झाला,
वा वा,
माझा इलाज नाही त्याला, माझा इलाज नाही त्याला, हिथं कोणी आणलं हिजड्याला. माझा इलाज नाही त्याला, माझा इलाज नाही त्याला, हिथं कोणी आणलं हिजड्याला.
सचिन धोंडीबा जोरे साडा दाडोली यांच्याकडून द्वारपालच्या कामासाठी एकशे एक रुपये आलेले आहे. तरी भजन मंडळ अजून बारीक घासून झाली पाहिजे महाराज. हा
लाडके म्हणजे कसं होतं, ते माझे म्हशीचं लाव नाव लाडके होत.
हो द्या हो द्या.
खवट म्हणजे कसं असतं माहितीये का? खवट.
हा
हा?
वरच
अरे यातलं काय करणार आहे? अहो येईल का पोळीची सरकाई लाडवाला?
अरे कशी येईल तो का बुंदीचा लाडू आहे? हा हा
हा, तिला कुठला? अहो येईल का पोळीची सरकाई लाडवाला? अहो पोळीची सरकाई लाडवाला आणि गुळाची चौकाई.
आणि ह्या
अंकित महाराज,
हा
गुळाची चव लाडकीला कशी आहे बघा. घामेला ठेवतो की पुढ्यात घामेला हा ना बरोबर. आणि गुळाची चौकाई लाडवाला.
महाराज साबण लावून घेतलं पाहिजे, साबण लावून.
हा, साबण पण परवडणार नाही. मागितला साबण आपल्याला परवडतोय का?
भैरव पैलवान जोरे यांच्याकडनं रक्षणासाठी पन्नास रुपये पारितोषिक आलेले.
हा हा
धन्यवाद.
आणि गुळाची चौकाई गाढवा.
होय, हे पहा सन्माननीय बावदाने हा यांनी सुद्धा पन्नास रुपये दिले, कारण साबण नसलं तर सर्प घ्या आणि धुवून टाका.
हा बर हा हा उद्या उद्या आम्ही बघू नंतर त्या बारीत उद्या.
I I
I आणि बुवाला जोडीला कधी कधी दोन तीन वेळा झालाय झालाय का, पण त्याच भागलेलं नाही. हा अहो बोला बुवाला जोडीला हा बडबडीला निस्तर बडबडीला. हा
धरून ह्याला. हा आय होऊ दे. आय अरे बुवा फोडू नको डरकाय हा, तू हरशील रे रे.
काय
बुवा फोडू नको डरकाय हा, तू हरशील रे रे. आणि हितच आहे मी बर का शेराला चव्हाटे. आणि हितच आहे मी बर का. आणि हातात देईन झाडू लावीन काळा याला केरे. आणि हातात देईन झाडू लावीन काळा याला केरे. आणि हितच आहे मी बर का.
नाही बुवा लायकीचा. काय म्हणताय? नाही बुवा लायकीचा, हा दोन बाजनाच्या गायकीचा, दारू पिऊन रात्रीचा. हे बुवा दारू पिऊन रात्रीचा, बेंड बाजा वाजवतो बायकोचा.
अजिबात नाही, अजिबात लायकीच नाही आणि गायकीचा बी नाही.
हा.
दारू पिऊन रात्री, दारू पिऊन कान पाणी टाकीतच नसतो मग कुठे बी घुसतोय.
हा. कच्चीच. बरोबर आहे. कुठं बी.
दारू पिऊन रात्रीचा मग जातोय, हाणते बडी देत मग धरून. हा, दारू पिऊन रात्री बेंड बाजा वाजवतो बायको. महाराज, हे कसं आहे, तांदळातला येचून टाकायला खडा.
हा.
अरे ह्याच्या भाताची ह्याला का चव कळना, कुणी बी चव घेऊन जाते.
हॅलो. हॅलो. काय झालं आपल्या हॉटेलला काय देणं आल्या? हा?
या बाईची अक्कल मोठी, अक्कल मोठी.
या बाईची अक्कल मोठी, अक्कल मोठी.
आणि या सुगरीने चाल खोटी आली सुगरीन बोटी जेवण.
बनवायसाठी. बर ठीक आहे, सुद्धा परत जाऊया बघू.